नमस्कार मित्रांनो, प्रयागराजमध्ये सध्या Mahakumbh महोत्सव सुरू आहे. कुंभ मेळावा दर बारा वर्षांनी आयोजित केला जातो, पण हा Mahakumbh मेळावा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर एकदा येतो. तुम्हाला या Mahakumbh मेळ्यात गंगा, जमुना आणि सरस्वती या नद्यांच्या त्रिवेणी संगमाचं दर्शन घेता आलं नसेल तर तुम्ही रामलिंग गुहा मंदिराच्या दर्शनाचा प्लॅन करू शकता. इथं तुम्ही प्रभू श्रीरामांनी स्थापन केलेल्या प्राचीन शिवलिंगाचं आणि सोबतच गंगा, जमुना आणि सरस्वती या नद्यांच्या त्रिवेणी धारांचं दर्शन घेऊ शकता. सोबतच या पवित्र त्रिवेणी धारांचा अभिषेक शिवलिंगावर सुद्धा करू शकता. चला तर मग प्रवासाला सुरुवात करूया. इथून जवळच जैन धर्मियांचं खूप पवित्र असं गिरीतीर्थस्थान आहे. जाता जाता इथे असलेल्या खूप सुंदर अशा जहाज मंदिराला सुद्धा व्हिजिट करू. कोल्हापूरमधील हातकणंगलेपासून फक्त आठ किलोमीटर अंतरावर कुंभोज गाव आहे. या गावातल्या उंच डोंगराला कुंभोजगिरी म्हणतात. डोंगराच्या पायथ्यालाच खूप सुंदर असं जहाज मंदिर आहे. जहाज मंदिराच्या बाजूने खूपच सुंदर बगीचा आहे. वेगवेगळ्या फुलझाडांनी आणि सजावटीच्या झाडांनी बाग बहरलेली आहे. जहाजाच्या आकाराच्या इमारतीवर प्रत्यक्ष मंदिर आहे. मंदिर खूपच सुंदर आहे. नक्षीदार खांब आणि जाळीदार संगमरवरी खिडक्यांमुळे मंदिर खूप प्रेक्षणीय बनलेलं आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सभामंडप खूप सुंदर असा आहे. विविध देवदेवता आणि जैन मुनींच्या रेखीव मूर्ती इथे पाहायला मिळतात. त्यामुळे खूपच आध्यात्मिक अशा भावना निर्माण होतात. इथून जवळच भगवान बाहुबलींची तब्बल अठ्ठावीस फूट उंचीची मूर्ती बघायला मिळते. सोबतच भारतातील सर्व प्रमुख जैन मंदिरांच्या प्रतिकृती इथे बघायला मिळतात. इथे येण्यासाठी सर्वात चांगला वेळ आहे पावसाळा संपल्यानंतरचा पहिला महिना. डोंगर हिरव्या निसर्गानं नटलेला असतो. त्या पार्श्वभूमीवर इथली जैन मंदिरं आणि मूर्त्या खूप सुंदर दिसतात. भगवान बाहुबलींची ही उंच मूर्ती इथलं प्रमुख आकर्षण आहे. पायथ्यापासून डोंगर माथ्यावरच्या मंदिरापर्यंत जाण्यासाठी तब्बल चारशे पायऱ्या चढून जाव्या लागतात. कुंभोजगिरी डोंगराच्या पायथ्याला शाळा, वसतिगृह, धर्मशाळा आणि प्रमुख जुनं मंदिर आहे. सोबतच इतर मुनींच्या समाधीसुद्धा आहेत. हातकणंगलेपासून एक किलोमीटर अंतरावर आळते फाटा आहे आणि या फाट्यापासून चार किलोमीटर अंतरावर आहे रामलिंग गुहा मंदिर. रस्ता एकेरी आहे पण बऱ्यापैकी चांगला आहे. डोंगराच्या कुशीत पुरातन गुहा मंदिर आहे. गुहेमध्ये शिवलिंगावर पडणारं पाणी प्रभू श्रीरामांनी बाण मारून अवतरित केलेल्या गंगा, जमुना आणि सरस्वती या नदींच्या धारा असल्याचं मानलं जातं.
या त्रिवेणी धारांचं पाणी साठवून इथे एक कुंड तयार झालं आहे. कुंडाच्या चहूबाजूनी खूप जुनी लहान लहान मंदिर आहेत. सोबतच सप्तर्षींच्या म्हणजे सात ऋषींच्या वेगवेगळ्या पूजालिंगांची सात छोटी शिवमंदिरे सुद्धा कुंडाभोवती आहेत. मंदिराची रचना काळ्या खडकात केलेली आहे. या मंदिरातली एक विलक्षण गोष्ट म्हणजे या मंदिरात दोन नंदी मूर्ती एकाच ठिकाणी आहेत. याचं कारण म्हणजे या मंदिरात दोन शिवलिंग आहेत असं मानलं जातं. पैकी एक शिवलिंग म्हणजे प्रभू श्रीरामांनी स्वतः स्थापन केलेलं शिवलिंग, मात्र दुसरं गुप्तलिंग आहे असं मानलं जातं. मंदिराच्या मुख्य गर्भगृहात प्रवेश करतानाच खडकातून पाझरणारं पाणी अंगावर पडायला सुरुवात होते. गर्भगृह म्हणजेच खडकात खोदलेली गुहा आहे. गर्भगृहात प्रवेश केल्यानंतर समोरच गणेश मूर्ती दिसते. बाजूलाच वीरभद्र या शंभूशंकरांच्या घामापासून जन्मलेल्या देवतेची मूर्ती आहे. आजूबाजूला इतर अनेक मूर्ती दिसून येतात. काही मूर्त्या तर पाण्यामुळे साचलेल्या क्षारामध्ये अदृश्य झालेल्या आहेत. गुहेच्या छतातून पाझरणाऱ्या पाण्यामुळे साचलेले क्षार आजूबाजूला दिसून येतात. मंदिरातील प्रमुख पूजालिंग म्हणजेच प्रभू श्रीरामांनी स्थापन केलेलं हे शिवलिंग. ही संततधार म्हणजे गंगा, जमुना आणि सरस्वती या त्रिवेणी धारा मानल्या जातात. Mahakumbh महोत्सवाचा काळ चालू आहे, त्यामुळे या त्रिवेणी धारांच्या पाण्याचा अभिषेक शिवलिंगावर करून घेतोय. तुम्ही कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. मंदिरातच उजव्या बाजूला कार्तिकेय स्वामींचे छोटे मंदिर आहे.
मंदिर प्रेक्षणीय आहेच, पण सोबतच खूप पुरातन असं आध्यात्मिक केंद्रसुद्धा आहे. मनशांतीसाठी आणि मेडिटेशन करणाऱ्यांसाठी खूपच छान असा स्पॉट आहे. लहान मुलांसाठी या कुंडातले मासे आणि कासवं म्हणजे एक वेगळंच आकर्षण आहे. इथून आम्ही आता निघतोय. नुकतीच मावळायला सुद्धा सुरुवात झाली आहे. मावळणाऱ्या सूर्याला न्याहाळत नृसिंहवाडीचा प्रवास सुरू आहे. जाता जाता रस्त्यावरील एका गावामध्ये मिरवणूक बघायला मिळाली. रस्ता आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूची शेती, नद्या आणि निसर्ग खूप सुंदर आहे. हातकणंगलेपासून नृसिंहवाडी पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. साधारण पाऊण तासाचा प्रवास आहे. रस्ता तसा छान आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्यांच्या दुरुस्तीचं काम चालू आहे. नद्या आणि आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आहे की वेळ कसा निघून जातो कळतच नाही. नृसिंहवाडीमध्ये पोहोचल्यानंतर ही सुंदर कमान तुमचं स्वागत करते. इथून अगदी थोडंसंच पुढं आल्यानंतर भक्तांसाठी राहण्यासाठी आणि त्यांच्या खानपानाच्या सोयीसाठी बरीच हॉटेलं रस्त्याच्या दोन्ही बाजूला दिसून येतात. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ प्रसाद, गंध आणि इतर पूजा सामग्रीची दुकानं आहेत. नृसिंहवाडीचे पेढे आणि बासुंदी खूप प्रसिद्ध आहे. आजूबाजूला इतर बरीच मंदिरं आहेत. मुख्य मंदिर कृष्णामाई आणि पंचगंगेच्या संगमावर आहे. दर्शनासाठी इथं कायमच गर्दी असते. त्यातल्या त्यात गुरुवारी प्रचंड गर्दी असते.
इथं तुम्हाला नावेतून प्रवास करण्याचा अनुभव सुद्धा घेता येईल. बऱ्यापैकी अंधार पडायला सुरुवात झाली आहे. पटकन हातापायावर पाणी घेऊन दर्शन घेऊ. दर्शनासाठी भली मोठी रांग आहे, पण पंधरा मिनिटात नक्कीच नंबर येईल. बरेच भाविक दर्शन घेतल्यानंतर इथल्या शांतीचा आणि दर्शनानंतर मिळालेल्या समाधानाचा जास्तीत जास्त अनुभव घेण्यासाठी जप आणि ध्यान करताना दिसून येतात. सर्वात आधी दर्शन होतं श्री गणेशाचं आणि लगेचच नृसिंह सरस्वती दत्तप्रभूंचं दर्शन होतं. इथल्या मंदिराला कळस नाहीये, याचं कारण म्हणजे या मंदिराचं बांधकाम आदिलशहानं केलेलं आहे. आपल्या आंधळ्या मुलाला दृष्टी मिळावी म्हणून आदिलशहानं इथं नवस केला आणि नवसाचं फळ मिळाल्यानंतर मंदिर बांधलं. मंदिराच्या आवारात हल्ली खूप मोठ्या प्रमाणावर बांधकाम सुरू आहे. भक्तांसाठी धर्मशाळा आणि इतर इमारतींचं काम खूप वेगानं सुरू आहे. आजूबाजूला शिवलिंग आणि इतर अनेक देवदेवतांची मंदिरं सुद्धा आहेत. प्रदक्षिणा करत असताना या इतर मंदिरात आपोआप दर्शन होऊन जातं. खूप प्रेक्षणीय असा Sangam आहे आणि मंदिरात दर्शनानंतर मिळणारं समाधान सुद्धा अमर्याद आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि जाता जाता सबस्क्राईबच्या बटनावर थोडं प्रेम दाखवा. पुन्हा भेटूच. हर हर महादेव.